15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं. इंग्रज राजवटीतून भारत मुक्त झाला. मात्र याच दरम्यान हजारो हिंदू स्त्रियांवर बलात्कार करण्यात आला, त्यांचं अपहरण करण्यात आलं. इंग्रजांनी ज्या भारतावर राज्य केलं त्याचे दोन तुकडे झाले, म्हणजे भारताची फाळणी झाली. एक भारत आणि दुसरा भारतापासून वेगळा झालेला pakistan. परिणामी फाळणीनंतर हिंदू muslim वाद अजून वाढला गेला. त्यावेळी भारतात जवळपास 25% muslim होते, बाकीचे हिंदू होते. त्यामध्ये शीख, बौद्ध आणि इतर अल्पसंख्याक धर्माचेही काही लोक होते. नव्याने तयार करण्यात आलेल्या सीमा ओलांडताना शेकडो मैलांचा प्रवास करून स्थलांतर करत असताना लाखो लोकांना आपला जीव गमवावा लागला. दोन देशांचे मिळून जवळपास 1.5 कोटी लोक विस्थापित झाले. जवळपास 10 लाख लोकांना जीव गमवावा लागला. याच दरम्यान हजारो स्त्रियांवर बलात्कार करण्यात आला, त्यांचं अपहरण करण्यात आलं. भारत आणि pakistan फाळणीच्या वेळी लाखो लोकांनी आपली घरदार, गाव, मातृभूमी सोडली. हा प्रवास पायी, बैलगाडी, रेल्वे, ट्रक, जहाज यामधून करण्यात आला आणि तेव्हापासून भारत आणि pakistan यांच्यात शत्रुत्व आहे.